मोरया मोरया बाप्पा मोरयाचा गजर ढोरताशांच्या दणदनटामुळे निर्माण झालेला जोश जल्लोषात बुधवारी गणाधिपतीचे थाटात आगमन झाले त्र्यंबकेश्वर येथील लक्ष्मीनारायण चौकात त्र्यंबकेश्वरचा महाराजा या श्रींच्या मूर्तीची स्थापना विघ्नहर्त्याच्या येण्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरात नवं चैतन्य निर्माण झाले सुखकर्त्याच्या स्वागतासाठी त्र्यंबकेश्वर शहरवासियांनी जय्यत तयारी केली असून या त्र्यंबकेश्वरच्या महाराजा गणपतीचे आगमन मिरवणूक त्र्यंबकेश्वर शहरामध्ये जोरदार पार पडली या प्रसंगी मोठ्या संख्येनं त्र्यंबकेश्वर शहरवासी उपस्थित होते अतिशय जल्लोषपूर्ण तसेच उत्साहाच्या वातावरणात या गणेशाचे आगमन मिरवणूक पार पडली याबाबत अधिक माहिती अध्यक्ष वेदांग फडके यांनी दिली असून या प्रसंगी अध्यक्ष वेदांग फडके उपाध्यक्ष अथर्व कहाणे खजिनदार वैभव कडलक सरचिटणीस योगेंद्र उपासनी सचिव सुरज बालमे कार्याध्यक्ष प्रणित मेढे आकाश हरले हिमांशू देवरे आविष्कार शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येनं गणेश भक्त उपस्थित होते भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आपण बघूया की सार्वजनिक उत्सव सन दोन हजार पंचवीस चौरीस त्र्यंबकचा महाराजा युवा मंच काल आता मातात आगमन झालेला आहे सर्व गणेश भक्तांना अभिनंदी आहे की त्या दिवसात सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा

सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्स रे फक्त शंभर शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव